Nagpur महानगरपालिकेच्या अग्निशमन व आणीबाणी विभाग आणि आरोग्य विभागातर्फे आगीपासून बचाव तसेच उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांवर कार्यशाळा कळमना अग्निशमन उपकेंद्रात पार पडली. यावेळी Nagpur मनपा अग्निशमन विभागातर्फे आगीपासून बचाव आणि आग आटोक्यात आणण्याकरिता करण्यात येणाऱ्या उपाययोजनाबाबत मॉक ड्रिल प्रत्यक्ष करून दाखवण्यात आले. यावेळी प्रशिक्षण कार्यशाळेत मुख्य अग्निशमन अधिकारी बी पी चंदनखेडे, सहाय्यक आयुक्त विजय थूल, इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयातील वैद्यकीय शास्त्र विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर प्रवीण सलामे, मनपाचे विभागीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अतिक उर रहमान, आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या शहर समन्वयक आरुषा आनंद, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोवर्धन नवखरे, सहाय्यक विभागीय अग्निशमन अधिकारी तुषार बाराहाते, उपअग्निशमन अधिकारी आपत्ती व्यवस्थापक कक्षाचे सतीश रहाटे व कळमना अग्निशमन केंद्राचे उपअग्निशमन अधिकारी सुनील डोकरे यांच्यासह अग्निशमन आणि आरोग्य विभागाचे इतर अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयातील वैद्यकीय शास्त्र विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर प्रवीण सलामे आणि उष्माघात प्रशिक्षण कार्यशाळेत नागरिकांसह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उन्हाळ्यात घ्यावयाच्या प्रतिबंधात्मक उपाययोजनेबद्दल माहिती दिली.